जे दे आपुला सवरसो तो सारस्वती प्रवेशु बाळका येते. नंतर श्रीगुरूच्या उदार वाचेचं वर्णन केलं. दैविकी उदार वाचा नाभिकाराचा तो नवरस सुधाब्दीचा थावो लागे. नंतर आपुल्या स्नेहाची वागेश्वरी, वाणी नाही, वाणी नाही, स्नेह,
जी आपल्या स्नेहाची वागेश्वरी.
स्नेहाला सरस्वती म्हटलं. आणि आता दृष्टी, श्रीगुरूंची कृपादृष्टी कशी आहे आणि श्रीगुरूंच्या हातात काय सामर्थ्य आहे, दृष्टीत काय सामर्थ्य आहे आणि हातात काय सामर्थ्य आहे, काय त्यांच्या दृष्टीत सामर्थ्य आहे. हे असो दिठी जयावरी झळके.
तुम्ही संत माझ्या करा, तुम्ही संत माझ्या करा दिठीचा तुम्हा
हां, कराल बहुडा तरी तुम्हा माने एवढा होईन मी. हे असो दिठी जयावरी झळके. ज्ञानोबाराय म्हणतात की हा पद्मकरो माथा पारुखे तो जीवची परी तुके महिषेशी. हे असो जयावरी दिठी झळके, झळके म्हणजे पडणे, झळकणे, म्हणजे कृपादृष्टी त्यांची झळकते.
कृपा कटाक्ष
झळकते म्हणजे काय? चमकते त्यांची दृष्टी, नुसती चमकली दृष्टी, कृपादृष्टी बरं का. की हा पद्मकरू माथा पा, पद्मकर म्हणजे काय? वरद हस्त. पद्म कशाला म्हणतात? कमळ. त्यांच्या हाताला सुद्धा ज्ञानोबाराय पद्माची उपमा देतात, कमळाची उपमा देतात. पद्मकरू माथा पारुखे, पारुखे शब्दाचा अर्थ काय हो? हा, ठेवणे. तुम्ही ज्याच्या डोक्यावर तुमचा हा हात ठेवता, कमळासारखा हात आहे तुमचा, तुम्ही ठेवता, किंवा ज्याच्याकडे तुमची दृष्टी झळकते फक्त एकदाच, हा दिठवा जयावरी झळके की हा पद्मकरू माथा पारुखे, काय होतं? तो जीवची परी तुके महेशेशी. तो जीवच आहे पण तो जीव जीव राहत नाही, त्याची तुलना आता महेशाशी करावी लागते. महेश म्हणजे परमात्मा, परमात्म्याच्या तुलनेला तो जातो, परमात्मा स्वरूप तो होतो. कशामुळे? तुमच्या दृष्टीचं सामर्थ्य. हा दिठी, ही दिठी जयावरी झळके, ह्या दृष्टीत सामर्थ्य आहे.
तो महावाक्याचे ने नावे गुरु कृपेचे ने ठावे माता हात ठेवल्यावरे
हम्म हा येतो आपण हळूहळू येतो तिकडे. आता दृष्टी सांगतोय. दृष्टी कुठं कुठं आली सांगा ज्ञानेश्वरीत. गुरूंची दृष्टी, संतांची दृष्टी, देवाची दृष्टी
कृपा कटाक्ष
ज्ञानेश्वरीत सांगा.
विषय व्याळी मिठी दिधिलिया नुठी ताठी ते तुझे कृपा दृष्टी निर्विष होय. वा अहो सद्गुरूचे कृपा दृष्टी तुझे कारुण्य जया ते आदिष्टी तो सकळ विद्याचे सृष्टी धात्रा होय. विषय व्याळी मिठी कितव्या अध्यायातले? बाराव्या अध्यायात. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना साप चावलेला आहे. कोणता? विषय व्याळ, विषयरूपी साप. की साप चावला ना की माणसाला गोड कडू लागतं आणि कडू गोड लागतं. त्याला लिंबाचा पाला खायला द्याल का तर गोड लागतो, समजायचा याला विष चढलेला आहे. तसं आपल्याला चांगलं आहे ते वाईट वाटतं आणि वाईट ते चांगलं वाटतंय, समजायचं साप चावलेला, कामभुजंग, कामरूपी भुजंग चावलेला आहे. त्याला विषय गोड लागतात आणि परमार्थ कडू लागतो. विषय विषाचा पडीपाडो गोड परमार्थ लागे कडू. मग आता हे विष वितरा उतरायचं कसं? ज्ञानोबाराय म्हणतात विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझे गुरुकृपा दृष्टी. गुरूंची कृपा झाली, कृपादृष्टी पडले का आपला विष जात उतरतं. म्हणून दृष्टीमध्ये सामर्थ्य आहेत. काय अहो सामान्य ते कासव आहे, कासवाच्या दृष्टीत सामर्थ्य असं म्हणतात. ते कासव मुल कासव पिलांना जी जन्म देतं आणि कासव पिलांना जन्म दिल्यानंतर कासवाला त्या पिलांना दूध पाजण्याकरता शरीरात अवयव नाही. मग ती पिलं कशी काय जगतात? ते असं म्हणतात ते कासव जन्माला घालतं आणि नुसतं असं बघत बसतं त्यांच्याकडे. कासवीचे वाढ, कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, हा परी नाही भेटी अंग, दुधा नाही भेटी अंगसंगे. ते कासव नुसती पाहत बसते त्याच्याकडे, पाहिल्याबरोबर त्याची वाढ व्हायला लागते. जर ते कासव आणि त्या पिलाची चुकामुक झाली तर मग ते पिलू जगत नाही. हा मुखमेळे विन पिलियाचे पोषण करी निरीक्षण कुर्मी जेवे. मुखमेलिया विन म्हणजे मुखाचा संबंध नाही तिचा. पिला पिलं जे आहेत त्या कासवाच्या अंगाला स्पर्श करत नाहीत. मुखमेलिया विन पिलियाचे पोषण करते कशाने? करी निरीक्षण डोळ्याने करते. म्हणजे डोळ्यात सुद्धा एवढं सामर्थ्य आहे की डोळ्याने सुद्धा कासव जर पिलांचं पोषण करतं तर गुरु का नाही करणार? गुरूंच्या कृपादृष्टीत किती सामर्थ्य आहे. हा दिठिवा जयावरी झळके, केवळ त्यांची दृष्टी, तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी हां, मगाशी सांगितलेली ओवी कृपादृष्टीची ओवी. अहो सद्गुरूचे कृपादृष्टी, तुझे कारुण्य जया त्या दिष्टी, तो सकळ विद्याचे सृष्टी धात्रावे, तो वास जयाकडे पाहे, ते होती सुखाची सृष्टी होय, तो मने तेथ राहे महाबोधू. हे कशात सामर्थ्य आहे? त्यांच्या कृपादृष्टीचं सामर्थ्य आहे. ज्ञानोबारायांची कृपादृष्टी, तुकोबारायांची कृपादृष्टी, साधू संतांची कृपादृष्टी. नुसती कृपादृष्टी पडली. रामेश्वर भट्ट वाघोलीकर तुकोबारायांना त्रास दिला आणि इथे धरणं घेऊन बसले. बसल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, इथं आमच्याकडे काय काम होणार नाही तुमचं, तुम्हाला दहा शांत करायचं असेल तर कुठं जा. तुका सर्वा श्रेष्ठ प्रिया माथोर, काजो अवतार नामयाचा, त्याची तुझं काही घडली रे निंदा, म्हणून या बाधा झाली तुझ. संतांची निंदा तुमच्याकडून घडली आणि म्हणून तुम्हाला ही बाधा झाली, तुम्ही तिकडे जा. काही नाही, तुकाराम महाराजांच्याकडे गेले, दाह होतच होता, महाराजांनी फक्त कृपादृष्टीने पाहिलं. हं यमपुरी चित्तशुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रण्य खाती सर्पतया. असा एक अभंग म्हटला आणि महाराजांनी पाहिल्याबरोबर काय झालं? शांत झाला. झाले आराम देह मा तुका म्हणे, हा म्हणे रामेश्वर त्यांच्या समागमे झाले हे आराम देह माझे. आणि म्हणून कृपादृष्टी हा दिठवा जयावरी झळके. पुढे की हा पद्म करू माथा पारुखे, पद्मकर माथा पारुखे. हे पारुखे का म्हटलंय हो? हा, ठेवण्यासाठी पारुखे शब्द का आला? काय नवीन शब्द, काय नवीन अर्थ कोणाला आठवतोय का? पारुखे मलाही अजून विचार केला मी, ठेवण्यासाठी पारुखे शब्द का आला? ठेवला आहे, परंतु कृपादृष्टीने ठेवणं याला पारुखे असं म्हणावं मला तर वाटतंय. नुसतं हात ठेवणं वेगळं आणि कृपादृष्टीने हात ठेवणं वेगळं, प्रेमाने हात ठेवणं वेगळं. नुसतं हात ठेवून काम होईल का? विशेष कृपादृष्टीने हात ठेवला, पद्मकर म्हटलंय, म्हणजे तुमचा कर आहे पण ते कर कमळ आहे, सामान्य कर नाही. संतांचा हात म्हणजे काय सामान्य आहे का? पद्मकरू माथा पारुखे, त्यांनी जर कदाचित आपल्या डोक्यावर हात ठेवला तर हातामध्ये त्यांच्या हाताच्याद्वारे हस्तकृपा होते.
हां, शब्दकृपा आहे, हस्तकृपा आहे, नेत्रकृपा आहे, आलिंगन कृपा आहे, अनेक प्रकारच्या कृपा आहेत त्याच्यात. हां हां ते आलिंगन कृपा आहे. आलिंगन घडे हात ठेवला ज्ञानोबा. ज्ञानेश्वरीत कुठं हात ठेवून कृपा केल्याचं वर्णन आहे का? हात ठेवला, भगवंताने अर्जुनाच्या डोक्यावर हात ठेवला असं आहे का कुठं वर्णन? हा हात ठेवून कृपा केली, इतर वाङ्मयात आहे. हात ठेविला मस्तकी प्रसाद देऊन केला सुखी, हे वर्णन आहे नाथ महाराजांच्या जीवनामध्ये. नाथ महाराजांनी तो जो यवन अंगावर थुंकला होता, हां थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, परंतु त्याच्या डोक्यावर हात ठेवला म्हणतात. आता येणार आहे आपल्याला चरित्र सांगायचं आहे परवापासून, इथे एक तारखेपासून. ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये सुद्धा हस्तकृपा आहे अनेक ठिकाणी. हात ठेवला मस्तकावर, त्या हातामधून हात ठेवल्याबरोबर तो जीवची परितुके महेशेशी, महावाक्याचे नावे गुरुकृपेचे नि थावे. आता ती ओवी आली. माता हात ठेविला नव्हे थापटिले जायचा. माथ्यावर हात ठेवला आणि काय झालं, तो जीव होता पहिला, स्वतःला जीव मानत होता, अज्ञानी मानत होता, सुखीदुःखी मानत होता, जन्ममरण वान मानत होता, परंतु आता तो जीव राहिला नाही. म्हटले तो जीवाची परी तुके महेशेशी, तो जीव जो आहे तो परमात्मा स्वरूप होऊन जातो, भगवत स्वरूप होऊन जातो. कारण मूळचा जीव हा परमात्मा स्वरूपच आहे. अज्ञानामुळे तो जीव मानतो स्वतःला. शरीराची एवढे अज्ञान वेगळे पडे, आत्मज्ञान वेगळे पडे, ते माझा अंशु ऐसे आवडे थोडेपणे, किंवा तैसा देहांकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचिला आधीच आहे. स्वतःला तो जीव मानतो, जीव हा परमात्मा स्वरूपच आहे, परंतु ही जी मान्यता आहे ही जात नाही लवकर. किती जरी ऐकलं, किती जरी वाचलं तरी सुद्धा म्हणताना म्हणतो मी कोण आहे, मी वासुदेव तत्वता, पण वागताना जीव आहे असाच वागतो, दुःख जात नाही. मग याच्याकरता काय लागतं, संतांचा डोक्यावर हात पडावा लागतो की हा पद्म करो माथा पारुखे. अनेक संतांचे प्रमाण आहे डोक्यावर हात ठेवल्याची.
हात ठेवला त्यांनी, हाय नाही सांगा की मग नुसतं हाय म्हणून कसं चालेल? तुमची सगळ्यांची मदत पाहिजे, सहकार्य पाहिजे, मग आणखीन आनंद येतो आपल्याला. म्हणून काय होतं, सांगताना आठवत नाही लवकर, ते घरी गेल्यावर आठवतं, हे सांगायला पाहिजे होतं. म्हणून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी ज्यांना ज्यांना पाठ असतील त्यांनी प्रमाण सांगायचं. तो जीवची परितुके महेशेशी, तो जीव जो आहे ज्ञानोबाराय म्हणतात तैसे माझ्या साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी, अहंकार लोपी अवधारी द्वैत जाय. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार तेव्हा आपपर बोळविले. जयाचे नि कृपा तुषारे, ज्ञानोबाराय अमृतानुभवामध्ये म्हणतात जयाचे नि कृपा सलिले, जीव हा ठायवरी पाखाळे, ते शिवपणही ओवळे अंगी न लावी. तो जीव जो आहे इतका शुद्ध होतो, इतका शुद्ध होतो, शिवपण सुद्धा त्याच्या ठिकाणी राहत नाही. जीव शिव होतो असं नाही, शिवाच्या वर जातो, कारण शिवपण सुद्धा ओवळच आहे, शिवपण सुद्धा अलीकडंच आहे, ईश्वर भाव सुद्धा अलीकडचाच. हा जीव जो आहे ब्रह्म होतो, परमात्मा स्वरूप होतो. जीव जीव राहत नाही, तो काय होतो, परमात्मा रूप होऊन जातो. जयाचे नि कृपा तुषा तुषारे, परितले अविद्येचे मोहिरे, परिणमे अपारे बोधामृते, कृपा कटाक्षे न्याहाळिले, आपल्या पदी बैसविले, बाप रुक्मादेवर विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. म्हणून तो पद्मकरू माथा पारिके, तो जीवची परितुके महिषेशी. श्री गुरु त्याला डोक्यावर हात ठेवतात आणि सांगतात, बाबा उपदेश करत नाहीत, उपदेश करता करता उपदेश करून सुद्धा त्या ठिकाणी कधी कधी होत नाही, परंतु कधी कधी डोक्यावर हात ठेवून होते. शक्तीचा संचार करतात, याला शक्तिपात असं म्हणतात.
जेणे भ्रांतीपासून विरकली गुरुवाक्ये म्हणून आत्मस्वरूपी.
शक्तिपात गुरु करतात आणि शक्तिपात झाल्यानंतर त्याला परमात्मा स्वरूपाचं ज्ञान होतं. आणि म्हणून एवढे जिये महिमेचे करणे, ते वाचा बळी वानमी कवने, काय सूर्याच्या अंगा उठणे लावत, असे ज्ञानोबारायांनी या आठ ओव्यामध्ये श्रीगुरूंचं वर्णन केलं. पण ज्ञानोबाराय आता पुढे म्हणतात, वर्णन करणं तरी योग्य आहे का? एवढे जिये महिमेचे करणे, एवढं जर सामर्थ्य त्यांच्याकडे आहे, ते वाचा बळे वानोमी कवने, कोणत्या वाणीच्या बळाने मी वर्णन करू? मग काय करायचं? एव काय सूर्याच्या अंगा उठणे लागत असे. आता ज्ञानोबाराय वर्णन कसं करता येत नाही आणि मी वर्णन करतोय, हे वर्णन कसं पुरेसं नाही, अनेक दृष्टांत देऊन सांगणार. त्याचा विचार आपल्याला करायचा आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.